राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या आजच्या दिवशीचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून वाशिम मार्केटमध्ये आज सोयाबीनला सर्वाधिक सहा हजार चारशे रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात मोठी वाढ झाल्याचं चित्र त्या ठिकाणी आता दिसून येतं. वाशिम मार्केटसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मेहकर असेल, चिखली असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतो ते आपण त्या ठिकाणी बघणार. सोबत हे जर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा तीन हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय आज वाशिम बाजार समितीमध्ये सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा सात हजार सहाशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज अकोला सोयाबीन मार्केटमध्ये चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची जात आहे पिवळं सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक झाली बघा एकशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज जिंतूर सोयाबीन मार्केटमध्ये पाच हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा सातशे वीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चार हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज हिंगोली सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा सहा हजार सातशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय आज चार हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज जालना सोयाबीन मार्केटमध्ये पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे लातूर. आवक झाली बघा दहा हजार सहाशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतो चार हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज लातूरमध्ये सोयाबीनला पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो पहा, यापुढील बाजार समिती आहे बाभुळगाव. आवक झाली बघा आठशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतो तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज बाभुळगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक झाली बघा फक्त पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती आहे चिखली. आवक झाली बघा दोन हजार आठशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय आज चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज चिखली सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार एकशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर का आपण बघितली तर ते या ठिकाणी मूर्तिजापूर. आवक झाली बघा आठशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज मूर्तिजापूर अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल.